भारत पाकिस्तान यांच्यातली सचिवस्तरीय चर्चा येत्या पंधरा जानेवारीला पाकिस्तानमध्ये सुरू होणार. राज्यात दीड लाख कोटी रुपये खर्चून महामार्ग निर्माण करण्याचं नियोजन, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. देशातल्या असंघटित क्षेत्रातल्या चाळीस कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा स्मार्ट कार्ड देण्याची केंद्र सरकारची योजना. एकशे सहा जीवनावश्यक औषधांच्या यादीत कर्करोग, एच आय व्ही आणि हेपेटायटिस सीच्या औषधांचा समावेश. मन की बात कार्यक्रमाच्या पंधराव्या भागात उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध मुद्द्यांबाबत मनोगत व्यक्त करणार. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जनधन योजनेअंतर्गत एकोणीस कोटीपेक्षा जास्त खाती उघडण्यात आली, रिझर्व्ह बँकेची माहिती. जलसिंचन प्रकल्पांबाबतच्या चौकशीला सामोरं जायला माजी जलसंपदा मंत्री अजित पवार यांची तयारी. जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यासारख्या अतिमहत्त्वाच्या सेवांसाठीच्या अर्जांचं सुलभीकरण, एक पानी अर्ज उपलब्ध करून देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. सार्वजनिक जीवनातल्या उत्तम नेतृत्वासाठी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांना श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. महिला बचत गटांद्वारे उत्पादित कोकणी खाद्यपदार्थांसाठी कायमस्वरूपी विक्री केंद्रांची निर्मिती करण्याचं केंद्रीय मंत्री अनंत गीते यांचं आवाहन. ग्रंथाली या प्रकाशन संस्थेचा एक्केचाळीसावा वाचक दिन मुंबईत साजरा. महानगरी कुटुंब व्यवस्था आज आणि उद्या या परिसंवादाचं आयोजन. दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा श्रीलंकेवर दोन शून्य असा विजय. राजधानी दिल्लीसह उत्तर भारतात भूकंपाचे धक्के जाणवले, जीवित किंवा वित्तहानी नाही. साठ आणि सत्तरच्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री साधना यांच्या पार्थिवावर आज मुंबईत अंत्यसंस्कार.